भक्तांच्या सेवेसाठी लासुरा इथं उभारलेल्या विशेष वैद्यकीय सेवा व मदत कक्षाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली भेट. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा श्रींच्या चरणी अर्पित करून प्रत्यय दिला. संत गजानन महाराजांच्या पालखीसोबत पायी चालणाऱ्या लाखो भक्तगणांच्या आरोग्य सुविधेसाठी लासुरा फाटा इथं वैद्यकीय सेवा आणि मदत कक्ष उभारण्यात आला होता. या कक्षाला भेट देऊन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा श्रीचरणी अर्पित करून दिलाय प्रत्यय. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेली संत गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशीचा सोहळा आटपून पुन्हा शेगावच्या दिशेनं मार्गस्थ झाली. तब्बल एकसष्ट दिवसांचा पायी प्रवास आटपून ही पालखी अकरा ऑगस्टच्या सकाळीच ही पालखी शेगावच्या दिशेनं मार्गस्थ झाली. या पालखीसोबत खामगाव ते शेगाव असा पायी प्रवास बुलढाणा जिल्ह्यातील लाखो भक्तगण करत असतात. भक्तांच्या सेवेसाठी केंद्रीय मंत्र्यांच्या संकल्पनेतून विशेष वैद्यकीय सेवा आणि मदत कक्ष लासुरा फाटा इथं उभारण्यात आला होता. या मदत कक्षेत दोन रुग्णवाहिका, डॉक्टर, नर्सेस यांचा पुरेसा स्टॉक आणि औषधी साठा कक्षेत ठेवण्यात आला होता. या मदत कक्षेला केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव या कक्षेला भेट दिली व वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे स्वागत करत त्यांना अभिवादन केले. गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतले. आज गजानन महाराजांची पालखी संतनगरी शेगावमध्ये दाखल झाली. या पालखीसोबत लाखो भक्तगणांनी पालखीसोबत पायी चालून वारीचा आनंद घेतला. या वारीमध्ये सहभागी झालेल्या भक्तांना या वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय मदत देण्यात आली. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.